आणि आता बातमी पावसासंदर्भातली. पुढील 3 ते 4 दिवस राज्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुणे वेधशाळेच्या हवामान तज्ज्ञांनी तसा अंदाज वर्तवलाय. साधारण 4 दिवसांनी पाऊस हा राज्यातून माघार घेणार आहे. त्यामुळे आणखी काही दिवस आता पाऊस होण्याची शक्यता आहे.
नमस्कार, NDTV मराठीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर आपण बघतोय गेल्या काही दिवसांपासनं राज्यभरात पाऊस पडतोय, तर असाही अंदाज एक वर्तवला जातोय की अजून पुढचे 4 ते 5 दिवस महाराष्ट्र राज्यात पाऊस असणार आहे. खरं तर हाच पाऊस मेपासनं संपूर्ण राज्यात पडतोय आणि आता नोव्हेंबर आला तरी देखील थांबायचं काही नाव नाही. तर नेमकं पुढचे 3 ते 4 दिवसाचा काय अंदाज असणार आहे, कशा प्रकारचा पाऊस पडणार आहे, पाऊस कधी महाराष्ट्रातनं बाहेर पडणार आहे आणि कुठल्या भागात पाऊस असणार आहे किंवा नसणार आहे, कारण शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान देखील झालेलं आहे. तर हे सगळं जाणून घेण्यासाठी आत्ता मी पुण्यात आलेली आहे, जिकडे आपण या सगळ्या बाबतची सविस्तर माहिती घेणार आहोत. माझ्यासोबत आत्ता वैशाली श्रीपाद मॅम, ज्या पुणे वेधशाळेच्या शास्त्रज्ञ आहेत, ते आहेत माझ्यासोबत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की नेमकं सगळं अंदाज हा कसा असणार आहे. मॅम, आपण बघतोय की मेपासूनच या सगळ्या भागामध्ये किंवा महाराष्ट्र राज्यामध्ये पाऊस पडतोय, तर इकडच्या या ॲनिमेशन चित्रामध्ये बघून नेमकं काय अंदाज आहे?
नमस्कार. महाराष्ट्रामध्ये आता सध्या तरी पावसाची तीव्रता कमी झालेली आहे आणि आता हे पुढचे 2 ते 3 दिवस फक्त कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्रात पुढील 3 दिवस हे मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह तुरळक ठिकाणी हलक्या ते अति हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसंच मराठवाड्यात फक्त आजच हलक्या स्वरूपाचा पाऊस मेघगर्जनाच्या सकट पडण्याची शक्यता आहे. विदर्भात मात्र पुढील 4-5 दिवस हे कोरडे राहणार आहे.
जे थंड वारे येतात त्याच्यामुळे खरं तर थंडीला सुरुवात होण्याची चाहूल आहे ती देखील आत्ता पुणे वेधशाळेने वर्तवलेली आहे. त्यामुळे आता असं म्हणायला हरकत नाही की महाराष्ट्रातनं पाऊस गेल्यातच जमाय. NDTV मराठीसाठी रेवती हिंगवे, पुणे.